गोष्ट आठवी, क्षमेविषयी प्रार्थना. श्यामच्या घरी एक पद्धत होती. रोज दुपारी जेवताना एक श्लोक म्हणायचा. श्यामचे वडील त्यांना सुंदर श्लोक, कविता, स्तोत्रे, भूपाळ्या वगैरे शिकवायचे व त्याचा अर्थही सांगायचे. वडील मुलांना पहाटे अंथरुणातच श्लोक शिकवायचे, तर आई संध्याकाळी श्लोक शिकवायची. दुपारी जेवणाच्या वेळी जर वडिलांनी न शिकवलेला पण मुलांनी स्वतःच पाठ केलेला एखादा श्लोक म्हटला तर त्यांना शाबासकी मिळायची. तसंच गावात कुठे लग्न, मुंज, उत्सव असला की तिथेही मुले श्लोक म्हणायचे. जो चांगला श्लोक म्हणायचा त्याची सर्वजण स्तुती करायचे. श्यामला श्लोक जरी खूप आणि चांगले येत असले तरी पंक्तीत म्हणायला तो लाजायचा, कारण त्याच्यात सभाधीटपणा नव्हता. श्लोक म्हणताना कोणी हसले, टीका केली तर त्याला वाईट वाटायचे, पण वडील जवळ असले तर त्याला मुकाट्याने श्लोक म्हणायला लागत होते. एके दिवशी गंगू अप्पांकडे जेवायचे बोलावणे आले. श्यामचे वडील घरी नसल्याने श्यामला तिथे जावे लागले. श्याम पंक्तीत जेवायला बसला. मुलांनी श्लोक म्हणायचा सपाटा लावला. श्याम मात्र मुकाट्याने जेवत होता. त्याचे मित्र त्याला श्लोक म्हणण्याचा आग्रह करत होते, पण त्याला लाज वाटत होती. त्याची हिंमत होत नव्हती. बायके आहेस अगदी असे देखील त्याला चिडवले गेले, पण श्यामने काही तिकडे लक्ष दिले नाही. जेवणे झाल्यावर श्याम घरी आला. आईने त्याला श्लोक म्हटलास की नाही असे विचारले. आता काय उत्तर देणार? श्यामने आईला खोटेच सांगितले की त्याने श्लोक म्हटला. कुठला म्हटलास विचारल्यावर त्याने पुन्हा खोटे सांगितले की नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे हा श्लोक म्हटला. इतक्यातच शेजारची मुले श्यामच्या आईला श्यामचे नाव सांगायला आली की त्याने आज एकही श्लोक म्हटला नाही. एवढे सांगून श्यामची थट्टा करून मुले तिथून निघून गेली. श्यामने आपल्याला फसवले, खोटे सांगितले याचे आईला वाईट वाटले. ती श्यामला म्हणाली, श्याम, तू श्लोक म्हटला नाहीस ही एक चूक, आणि खोटे बोललास ही तर फार भयंकर चूक तू केलीस. देवाच्या पाया पड आणि म्हण, मी पुन्हा असे खोटे बोलणार नाही. पण श्यामने काही आईचे ऐकले नाही. आई पुन्हा म्हणाली, देवाच्या पाया पड, नाहीतर बाबा आल्यावर त्यांना सगळे सांगेल आणि मग मार बसेल. पण श्याम काही जागचा हलला नाही. त्याला वाटले आई काही वडिलांना सांगणार नाही, ती उद्यापर्यंत हे सगळे विसरून जाईल. श्यामचे वडील त्या रात्रीच परगावहून परत आले. रोजच्या प्रमाणे ते पहाटे मुलांना उठवायला आले. त्यांनी भूपाळ्या सांगितल्या आणि मुलांनी म्हटल्या. वडिलांनी श्यामला विचारले की काल त्याने कुठला श्लोक म्हटला? आई ताक करत होती. तिने ते काम थांबवले व काल घडलेला सगळा प्रसंग वडिलांना सांगितला.
वडिलांना राग आला. ते त्याला खोटे बोलला आणि वर आईने देवाच्या पाया पड सांगितलेले सुद्धा ऐकले नाही म्हणून ओरडू लागले. श्याम घाबरून रडू लागला व आता पुन्हा खोटे बोलणार नाही असे म्हणाला. रडत रडत आईजवळ जाऊन त्याने तिच्या पायावर डोके ठेवले व तिची क्षमा मागितली. आईला श्यामची ही स्थिती पाहून वाईट वाटले, पण ती स्वतःच्या भावनांना आवर घालून श्यामला म्हणाली की देवाच्या पाया पड आणि पुन्हा खोटे बोलण्याची बुद्धी देऊ नकोस, अशी प्रार्थना करण्यास तिने सांगितले. श्यामने देवाकडे प्रार्थना केली. वडिलांचा राग मावळला. त्यांनी श्यामला जवळ घेऊन समजावले. श्यामची आई प्रेमळ होती, पण वेळ प्रसंगी ती कठोर व्हायची. कधी ती प्रेमाने थोपटायची तर कधी रागाने धोपटायची. दोन्ही प्रकारांनी ती मुलांना आकार देत होती. कारण थंडी आणि ऊब, दिवस आणि रात्र दोन्ही असेल तरच नीट वाढ होते. सारखाच प्रकाश असेल तर मात्र नाश होतो.